बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागणार. सुटला सुटला या भव्य आणि दिव्य अशा भुगावकरांच्या मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि सेमी एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा सुद्धा कस पणाला. एक गाडी बाद झाली, दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. पाड्याल भाल्या पळतोय, आड्याल संतू ड्रायव्हर अतिशय सुंदर. पाड्याल होता गोळी ड्रायव्हर मुळशीचा, आड्याल होता संतू ड्रायव्हर मोरगावचा. दोघांमध्ये लढत झाली, दोघांचा सुद्धा कस पणाला लागला होता. बघूया निकाल गेला पंचांकडं. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी सुशील दादा आगवणे, राहुल बापू जाधव पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सुशील दादा आगवणे, शशांक दादा आगवणे, राहुल बापू जाधव पुसेगाव यांची नवीन खरेदी. पाखऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला सब समर्थ अजित सेठ भेगडे घोटावडे मुळशी यांची सुद्धा नवीन खरेदी पळाली. लक्षा आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली मोरगावच्या संतू ड्रायव्हरनं. या ठिकाणी आता पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी सेमी फायनल साठी पात्र केली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी जनक राजे शशांक दादा आगवणे यांच्याकडून संतू ड्रायव्हर मोरगावकरांसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस.